तुम्ही ज्या आसनावर बसणार आहात त्याचा रंग रेड किंवा ऑरेंज हाच असावा.
हं, हं.
देवीला मधाचा नैवेद्य दाखवायचा आहे.
म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स ज्यांना करायचा आहे त्यांनीच.
एक्झॅक्टली. ज्यांना लग्नामध्ये अडथळे येत असतील त्यांनी माता,
तर नवरात्रीचा उपवास कसा करावा हे आम्हाला सांगाल का? चुकून उपवास मोडला तर काय करावे?
कुठेही तुमचं उच्चार चुकता कामा नये.
हं,
घरामध्ये वाईट शक्तींनी जो प्रवेश केलेला असतो त्या घालवण्यासाठी किंवा त्या जाण्यासाठी आपण स्फटिकाच्या माळेवरती तुला हा जप करायचा आहे आणि दहाव्या दिवशी
हं. हं. इच्छापूर्तीसाठी, धनप्राप्तीसाठी असे काही विशेष मंत्र आहेत का जे आपण या नवरात्रीमध्ये करू शकतो? तर संकल्प कशा प्रकारे करावा?
लक्ष्मी प्राप्तीसाठी ह्या मंत्राचा जप अतिशय बेनिफिशियल राहतो.
मग हा अभिषेक पाण्याने करावा की दुधाने करावा? नवरात्रीमध्ये कोणत्या गोष्टी टाळाव्यात किंवा करू नये?
कालरात्रीचं स्वरूप उग्र आहे हा प्रिया.
हं. यश आणि कीर्तिप्राप्तीसाठी नवरात्रीमध्ये कोणते उपाय करावे?
ज्यांना आपला ऑरा प्रखर करून घ्यायचा आहे त्यांनी माता
हं. नमस्कार uhapoh मंडळी, मी Priya Patil तुमचे navratri स्पेशल पॉडकास्ट एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये स्वागत करते. जर तुम्ही पहिला भाग पाहिला नसेल तर आय बटनावरती मी तो व्हिडिओ देईन, तो नक्की पहा. तसेच स्नेहल मॅडमसोबतचे बरेच व्हिडिओज आपल्या चॅनेलवरती अवेलेबल आहेत, ते तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. आणि त्यासंबंधित तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, जेणेकरून येणाऱ्या प्रश्न उत्तरांच्या व्हिडिओजमध्ये आम्ही ते प्रश्न नक्की घेऊ. चला तर मग आजच्या या स्पेशल एपिसोडची सुरुवात करूया.
दुसऱ्या दिवशी उपासना केली जाते माता ब्रह्मचारिणीची.
हं.
शिवाला पती स्वरूपात प्राप्त करण्यासाठी पार्वती मातेने उग्र तपश्चर्या केली होती.
हो.
तेच रूप आहे हे.
हं,
यामध्ये पार्वतीने झाडाची पिकली पाने, फळे, फुले खाऊन हजारो वर्ष तपश्चर्या केलेली आहे.
हं. हं.
तर ज्यांना लग्नामध्ये अडथळे येत असतील, हां, लग्न ठरत नसेल, लग्नामध्ये अडथळे येत असतील, योग्य जोडीदार मिळावा यासाठी त्यांनी माता ब्रह्मचारिणीची आराधना करणं खूप गरजेचं आहे.
हं. हं. बरं.
आणि नक्कीच त्यांच्या प्रार्थनेला फळ हे मिळत असतं.
हं.
यामध्ये मगाशी जो मी मंत्र तुला सांगितलेला आहे तोच मंत्र म्हणायचा आहे, फक्त रक्तचंदनाच्या माळेवरती हा मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीम दुम दुर्गाय नमः.
बरं.
एकशे आठ वेळा मंत्र अशा अकरा माळा करायच्या आहेत.
हं.
पण हा इथे एक आहे की तीन महिने तुला हे करायचं आहे.
अच्छा. हं, हं.
तीन महिने तुला अकरा माळा करायच्या आहेत मंत्राच्या आणि तुझा मंत्र म्हणून झाल्यानंतर रक्तचंदनाची जी माळ आहे ती साखरेमध्ये ठेवायची आहे.
हं. बरं. हं.
आणि तीन महिन्याचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर साखरची रोज एक चिमूट, त्याच साखरेची रोज एक चिमूट खायची आहे.
हं, हं.
योग्य जोडीदार मिळणं यासाठी हे व्रत केलं तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदाही होतो आणि मनासारखा जोडीदारही मिळतो.
अच्छा, म्हणजे सलग तीन महिने ही उपासना करायची आहे.
हो हो,
बरं. आणि तीन महिने उपासना करत असताना साखरेमध्ये रक्तचंदनाची माळ ठेवावी आणि तीन महिन्यानंतर ती साखर रोजच्या वापरामध्ये आपण वापरावी.
ठेवा. हां, हो हो हो.
बरं.
तृतीयेच्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटा यांची उपासना करण्यासाठी सांगितलं गेलेलं आहे.
हं.
तिसऱ्या दिवशी मातेने चंद्रघंटेचे स्वरूप धारण केलेले होते. हां, ते का ते मी तुला सांगते. जेव्हा देवी पार्वती आणि महादेवांचा विवाह संपन्न होणार असतो, झालेला असतो, त्यावेळेस महादेवांचे स्वरूप पाहून पार्वतीच्या आईंना मूर्छा येते.
हं. अच्छा. हं.
तुला तर माहिती आहे महादेव वैरागी आहेत, बरोबर?
हं.
स्मशानातील भस्म लावून आणि जसे इतर देव दाग दागिने मुकुट वगैरे धारण केलेलं आहे, बरोबर, तसं महादेवांचं स्वरूप नाही आहे.
हं. हो. हं.
रुद्राक्षाची माळ, गळ्यात सर्प, बरोबर.
हं.
तर मग हे रूप पाहून पार्वतीच्या आईला मूर्छा येते. हां, म्हणून पार्वती महादेवांना विनंती करते की तुम्ही राजकुमाराच्या वेशात यावं आणि आशीर्वादासाठी आईवडिलांचा आपण आशीर्वाद घेऊयात.
हं. हं.
हां, त्यावेळेस महादेवांनी राजकुमाराचे रूप धारण केलेले आहे आणि देवी पार्वतीने चंद्रघंटाचे रूप धारण केलेलं आहे.
हं. हो. हं.
हां, यामध्ये देवी पार्वतीने डोक्यावरती चंद्राला धारण केलेले आहे. हां, चंद्राचे स्वरूप धारण केलेले आहे.
अरे वाह! हं.
तर ज्यांना मॅरिड लाईफमध्ये सतत वादविवाद होत असतात, आपण म्हणू आता माझ्याकडे पण खूप मी केसेस अशा पाहिलेल्या आहेत की नवरा बायकोंचं पटत नाही, सतत वादविवाद.
हं.
त्यानंतर घरामध्ये सुद्धा घरात एकत्र कुटुंब पद्धती असेल तर घरातील नातेवाईकांशी सुद्धा घरात वादविवाद होत असतील, सासू सासरे असतात, बरोबर, ह्यांच्याशी सतत वादविवाद होत असतील, तुमच्या नातेसंबंधांमध्ये तणाव क्रिएट झाला असेल तर माता चंद्रघंटाचे तुम्ही नक्कीच आराधना करावी असं मी सांगेन.
हं. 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 हं.
विधी सेम आहे. ओम ह्रीम दुम दुर्गाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा अकरा माळा रोज तुम्हाला करायच्या आहेत.
नऊ दिवस करावेत का?
हो, नऊ दिवस या माळा तुम्हाला करायच्या आहेत आणि देवीला प्रार्थना करायची आहे, आमच्यामध्ये जो तणाव निर्माण झालेला आहे तो कमी होऊ देत म्हणून.
हं. हं. बरं.
नक्कीच दोघांमधील वादविवाद आणि जे काही तणाव आहे, तणावाचे वातावरण आहे ते पूर्णपणे निघून जाईल.
अच्छा.
माता चंद्रघंटाला आपल्याला एक नैवेद्य दाखवायचा आहे.
अ, बरं.
जेव्हा तुम्ही नऊ दिवस ही उपासना करणार आहात त्यानंतर तांदुळाची खीर, त्याच्यामध्ये थोडा खवा घालायचा आहे.
हं.
खवा घालून तांदुळाची खीर बनवायची आहे. देवीला मंदिरात अर्पण करायची आहे. आपल्या घरामध्ये सर्वांनी खायची आहे. ज्या ज्या दोघांमध्ये वादविवाद असतील, ज्या लोकांमध्ये घरामध्ये तणाव असेल त्यांना सर्वांना ही ही खीर खाण्यासाठी द्यायची आहे.
हं. हं.
नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे.
हं.
मग हे पती-पत्नी अ, मध्ये वादविवाद असतील तर त्यांनीच हा उपाय करावा की अ, नातेसंबंध बाकीचे पण आहेत त्यांनी सुद्धा हे करू शकतो?
हं. हं. हो, सगळ्यांना सगळ्यांना आहे. म्हणजे तुम्ही सगळ्यांना ही खीर खाऊ घाला नक्कीच, कारण आपण हे आनंद सगळ्यांमध्ये एकोपा राहावा, एकत्रीकरण राहावं, वादविवाद असतील, जे काही गैरसमज असतील ते दूर व्हावेत, यासाठीच आपण करतो की नाही.
हं, हं. हं, हं.
हां, तर मग हे जेव्हा तुम्ही द्याल तर नक्कीच देवी तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपाने मदत करेल आणि या गोष्टी जे काही तणाव झालेत नक्कीच कमी होण्यास मदत होईल.
हो ना. बरोबर.
चतुर्थीच्या दिवशी म्हणजे चौथ्या दिवशी माता कुष्मांडाची आराधना करावी. असे म्हणतात प्रिया, माता कुष्मांडा सूर्याच्या अंतरंगात गेली होती, सूर्य सूर्यदेवतेच्या अंतरंगात गेली होती. त्यामुळे तिथून आल्यानंतर ती अतिशय प्रखर आणि तेजस्वी झाली.
अरे वाह!
तर ज्यांना आपला ऑरा प्रखर करून घ्यायचा आहे, थोडक्यात तेजस्वी बनायचं आहे स्वतःला, त्यांनी माता कुष्मांडाची आराधना नक्कीच करावी.
हं, हं. हं, हं. हं, हं.
ज्यांना समाजामध्ये आपलं स्वतःचं स्थान, उच्च स्थान निर्माण करायचं आहे, त्यांनी माता कुष्मांडाची आराधना करायची आहे. थोडक्यात काय, तुम्हाला चमकायचं आहे, बरोबर, हा तेजस्वी व्हायचं आहे.
हो ना. बरोबर.
तेजस्वी होण्यासाठी सुद्धा माता कुष्मांडाची तुम्ही आराधना करावी. उत्तम आरोग्य प्रदान करते माता.
हं, हं.
त्यासाठी ना मी तुला जो मागे सांगितलं आहे सेम तुला मंत्र म्हणायचा आहे. ओम ह्रीम दुम दुर्गाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा रोज अकरा माळा तुला करायच्या आहेत.
हं, हं. हं, हं.
नऊ दिवस ह्या माळा करायच्या आहेत. केसर घालून कोणताही गोड पदार्थ तू देवीला अर्पण करू शकतेस, दाखवू शकतेस आणि मग नंतर तो स्वतःही ग्रहण करायचा आहे.
अच्छा.
पंचमीच्या दिवशी म्हणजे पाचव्या दिवशी आराधना केली जाते ती माता स्कंद माता.
हं, हं. हं, हं.
या देवीचा तू फोटो पाहिलायस का प्रिया? या देवीच्या ना मांडीवरती कार्तिक स्वामी आहेत.
हो.
हां हां म्हणजे कार्तिक स्कंद हे नाव कार्तिकेयाचं आहे, ठीक आहे, म्हणून तिला स्कंद माताही म्हटलं जातं.
हो का? हं, हं. हं.
तू जर देवीचा फोटो नीट पाहिला, देवीची मूर्ती पाहिलीस तर तुला लक्षात येईल देवी दोन्ही गोष्टी बॅलन्स करते.
हां.
एकीकडे मातृत्व आणि एकीकडे तिचं आपण म्हणतो आता थोडक्यात काय की आपण आपल्या करिअरमध्ये सुद्धा याच गोष्टी करत असतो.
बरोबर.
आपल्याला घर सांभाळायचं आहे, आपल्याला आपल्या जॉबमध्ये पण बघायचं आहे, आपल्याला मातृत्वही आपलं जपायचं आहे, बरोबर?
हो ना.
हां, अगदी तसंच आहे. म्हणजे थोडक्यात ती सिंहावरती रूढ झालेली आहे, पुढे अटॅकसाठी तयार पण आहे आणि प्लस ती तिचं मातृत्व पण जपते आहे.
हं, हं. हो. बरोबर.
ठीक आहे,
म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स ज्यांना करायचा आहे त्यांनी स्कंदमातेची उपासना करावी.
एक्झॅक्टली, नक्कीच नक्कीच. हां हां याच्यामुळे काय होणार आहे, तुला एक प्रकारचं बळ मिळतं, लक्षात घे स्कंद, कारण ही तारेवरची कसरत असते ग.
अरे वाह! हं. हो ना.
हो, कारण आजकाल मी बघते ना, खरंच कौतुकास्पद आहेत ज्या स्त्रिया घरचंही सांभाळत आहेत, बाहेरचंही आपण म्हणूयात की जॉब, बिझनेस जे काही आहेत, हे ह्यासाठी तुम्हाला ताकद खूप गरजेची आहे, बरोबर.
हो. खरंच.
हे स्कंद मातेच्या उपासनाने तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. ओम ह्रीम दुम दुर्गाय नमः हा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे.
हं, हं.
अकरा माळा नऊ दिवस करायच्या आहेत.
बरोबर.
रोज अकरा माळा अशा नऊ दिवस करायच्या आहेत.
हं, हं. बरं.
रक्तचंदनाच्या माळेवरतीच हा जप केला गेला पाहिजे.
अच्छा.
त्यानंतर देवीला केळाचा नैवेद्य दाखवावा.
हं.
मग तो घरात सर्वांनी प्रसाद ग्रहण करायचा आहे.
बरं.
स्कंदमातेची आराधना करताना, जप करताना तुम्ही ज्या आसनावर बसणार आहात त्याचा रंग रेड किंवा ऑरेंज हाच असावा, एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे.
हं, हं. अच्छा.
षष्टीच्या दिवशी म्हणजे सहाव्या दिवशी माता कात्यायनी यांची आराधना करण्यासाठी सांगितलं गेलेलं आहे. सहाव्या दिवशी मातेने अवतार घेतलेला आहे. कात्य नावाचे ऋषी होऊन गेले. त्यांना इच्छा होती की देवीने त्यांच्या घरी जन्म घ्यावा, यासाठी त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि अगदी तसंच झालेलं आहे. कात्य ऋषींच्या घरी जन्माला आल्यामुळे देवीचं नाव कात्यायनी असं पडलेलं आहे. आणि तुला माहिती आहे का प्रिया, कात्यायनी देवीनेच महिषासुराचा वध केलेला आहे.
अच्छा.
हां, महिषासुराचा वध करण्यासाठी तुम्हाला सांग काय लागते? हिंमत, बरोबर?
हं.
हिंमत, डेअरिंग, बरोबर, करेज खूप गरज असते.
हं. हो.
म्हणून या देवीची उपासना करण्यास सांगितलं गेलेलं आहे.
हं.
तुला एक सांगू का, खूप लोकांना हा एक त्रास असतो, पॉलिटिक्स.
हं.
जॉबमध्ये पॉलिटिक्स असतं, मग मला बोलता येत नाही, मी कसं बोलू, बरोबर?
खूप. हं. हं.
मग ती हिंमत, करेज आणि ताकद, अन्यायाविरुद्ध झगडण्याची जी ताकद आहे ना, ही कात्यायनी देवी तुम्हाला देणार आहे.
अच्छा.
एक्झॅक्टली.
हं.
तर मग तुम्हाला देवीची आराधना करायची आहे. अगदी तुम्हाला नऊ दिवस जप करायचा आहे. ओम ह्रीम दुम दुर्गाय नमः, अकरा माळा रोज करायच्या आहेत.
हं, हं. हं.
देवीला मधाचा नैवेद्य दाखवायचा आहे.
बरं.
मध घालून तुम्ही कुठलाही पदार्थ करा आणि तो देवीला नैवेद्य दाखवा आणि तेच तुम्ही ग्रहण करायचं आहे.
हं. अच्छा. हं. हं. म्हणजे अ, कोणत्याही गोड पदार्थामध्ये मध घालून तो नैवेद्य दाखवावा.
हां, देवाला दाखवावा.
बरं.
सप्तमीच्या दिवशी माता कालरात्री हां हिने अवतार धारण केलेला आहे.
हं.
कालरात्रीचं स्वरूप उग्र आहे हां प्रिया.
हं.
या कालरात्रीने रक्तबीजाचा संहार केला आहे. आपली ही एक कथा राहिली, सांगते.
हो.
एक रक्तबीज नावाचा असुर होऊन गेला.
हं, हं.
त्याला एक वरदान होतं, त्याचं रक्त जर जमिनीवर पडलं त्यातनं लाखो रक्तबीज तयार होतील.
अरे बापरे!
हां, मग त्यानेही सगळीकडे अशीच अराजकता माजवली, सगळ्यांना त्रास देणं, खूप लोक पृथ्वीतलावरती परत देवतांना सुद्धा त्याने प्रचंड छळलं होतं.
हं. हं, हं. अरे वाह!
मग कालरात्रीने त्याचा संहार केलेला आहे. देवी रूपात येऊन संहार केलेला आहे. तो कसा, तर तिने काय केलेलं आहे, त्याचा शिरच्छेद करून त्याचं रक्त जमिनीवर न पडता ते एका कटोरीमध्ये धारण करून ते तिने ते रक्त पिलेलं आहे.
अच्छा.
हां, म्हणून मग ते पुन्हा एवढे रक्तबीज निर्माण होण्यापासून तिने ते वाचवलेलं आहे.
हां. वाचवलंय. हं.
अशा पद्धतीनं रक्तबीजाचा तिने संहार केलेला आहे.
हं.
म्हणून कालरात्रीचे जे उग्र रूप आहे ना, आपण म्हणूयात, हां, ते रूप जे देवीने धारण केलेलं आहे, आपण का कालीमाता जे म्हणतो तेच हे रूप आहे.
हं. अच्छा.
हिची कालीमातेची कालरात्रीची जी उपासना आहे ही रात्री केली जाते.
हं. हं.
ज्यांच्या घरामध्ये आपण म्हणूयात ना की आपण म्हणतो की ब प्रचंड नेगेटिव्ह एनर्जी आहे,
हं.
काही कुठून कुणी काही आपण म्हणतो केलेलं आहे किंवा एंटिटीजनी प्रवेश केलेला असतो घरामध्ये, ठीक आहे, मग घरामध्ये अशांतता असते, प्रचंड घरामध्ये सुख समाधान शांतता नसते, त्या लोकांनी कालरात्रीची पूजा आराधना नक्कीच करावी असं मी म्हणेन.
हं, हं. हो. हं, हं. हं.
मगाशी मी सांगितलं तसा सेम मंत्र म्हणायचा आहे, ओम ह्रीम दुम दुर्गाय नमः, एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे.
हं, हं. हं.
लाल कलरच्या आसनावरती तुम्हाला बसायचं आहे आणि अकरा माळा रोज करायच्या आहेत.
हं, हं. बरं.
दहाव्या दिवशी समापन करायचं आहे.
हं.
अकरा माळा त्याही करायच्या आहेत आणि कालीमातेचा सुद्धा जप तुम्ही करायचा आहे.
हं, हं.
त्यामुळे नक्कीच घरात तुम्हाला शांतता लाभेल.
बरं.
आणि देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे.
हं.
गूळ घालून तुम्ही काहीही पदार्थ करू शकता, त्याचा नैवेद्य दाखवून तो मग ग्रहण घरात सर्वांनी करायचा आहे.
अच्छा.
अष्टमीच्या दिवशी महागौरी यांची उपासना केली जाते. हां, राक्षसांचा संहार जेव्हा देवीने केलेला आहे, तिने उग्ररूप धारण केलेलं आहे, बरोबर.
हां. हो.
हां, ती चिडलेल्या स्वरूपात होती, बरोबर.
हं.
तिचा रंगही आपण म्हणूयात ना कालीमातेचा रंग, हां, अगदीच. हां, तर महादेवांनी देवीला गंगा स्नान करण्याचा सल्ला दिलेला आहे.
हं. हं.
त्यावेळेस देवीने जेव्हा गंगा स्नान केले पुन्हा ती गौरवर्णी झालेली आहे, शांत झाली आहे.
हं.
हां, कारण राग आलेला आहे, शांत करणं तर गरजेचं आहे, बरोबर.
हो ना.
हां, तर जेव्हा ती शांत झाली, गंगेच्या स्नानानंतर ती शांत झाली आणि तिला पुन्हा गौरवर्ण प्राप्त झालेला आहे, म्हणून महागौरीची पूजा केली जाते.
हं. हं.
हां, थोडक्यात घरात समाधान, शांतता लाभणं, कारण ना बघ ना या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण आयुष्यामध्ये प्रयत्नशील असतो, मेहनत करत असतो, बरोबर, कुठेतरी त्याला स्टॅबिलिटी आणि शांतता रा मिळणं स्वतःला, घरामध्ये शांतता खूप गरजेचं असतं, बरोबर.
हं. हं, हं. हं.
त्यासाठी तुम्ही महागौरीची उपासना करणं खूप गरजेचं आहे. हां, तुला सेम मंत्र म्हणायचा आहे, ओम ह्रीम दुम दुर्गाय नमः, हा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे आणि अकरा माळा तुला करायच्या आहेत, नऊ दिवस करायचे आहेत, दहाव्या दिवशी सांगता करायची आहे.
हं. अच्छा.
हां, नैवेद्य तू नारळाचा नैवेद्य देवीला दाखवला जातो, म्हणजे नारळ घालून तू कुठलाही पदार्थ बनवू शकते आणि तो नैवेद्य म्हणून दाखवून घरात सर्वांनी ग्रहण करायचा आहे.
हं.
ठीक आहे.
हं, हं.
नवमीच्या दिवशी माता सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. सिद्धिदात्रीने अवतार धारण केलेला आहे, सिद्धिदात्रीचं पूजन सांगितलं गेलेलं आहे. सिद्धीचा अर्थ काय होतो? सिद्धी मिळणं, बरोबर.
हं.
सगळ्याची पूर्तता, पूर्णत्व हे सिद्धी दात्रीचं आपण म्हणूयात की आहे, महत्त्व, हां, प्रतीक आहे.
हं. प्रतीक आहे. हं.
ठीक आहे. सिद्धी थोडक्यात काय, तुला आता एखाद्या जपामध्ये किंवा ज्यांना सिद्धी स्वतःला प्राप्त करून घ्यायच्या आहेत त्यांनी सिद्धिदात्रीची पूजा करावी. त्यानंतर सिद्धिदात्रीने अर्धनारेश्वर जे रूप घेतलेलं आहे हे याच रूपात आहे.
हं. हो.
हां, अर्धनारेश्वर जे रूप आपण पाहतो ते सिद्धिदात्रीच्याच रूपामध्ये तिने घेतलेलं आहे.
हं. हं, हं.
तर ज्यांना समाजामध्ये आपण म्हणूयात ना की सिद्धी प्राप्त करून घ्यायच्या आहेत किंवा मला एखाद्याचं चांगलं करायचं आहे म्हणून मग जे अनुष्ठानं केली जातात त्याच्यात तुम्हाला सिद्धिता सिद्धता मिळण्यासाठी म्हणून या देवीची उपासना करावी असं सांगितलं गेलेलं आहे.
हं. हं, हं. हो.
ठीक आहे.
हं, हं.
तर याच्यामध्ये काळ्या तिळांचा नैवेद्य दाखवला सांगितलेला आहे.
हं, हं.
मग काळे तीळ घालून तू काळ्या तिळाचा लाडू किंवा काही करू शकते, देवीला ते अर्पण करायचं आहे आणि स्वतःही ग्रहण करायचं आहे.
हं, हं.
पुन्हा ओम ह्रीम दुम दुर्गाय नमः या मंत्राचा जप तुला नऊ दिवस अकरा माळा करायच्या आहेत.
हं, हं.
हां, ही मात्र तुला काय करायचं सांगू, हा जो जप आहे तुला स्फटिकाच्या माळेवर करायचा आहे.
बरं. हं. हो. हं, हं.
हां, स्फटिकाच्या माळेवरती तुला हा जप करायचा आहे आणि दहाव्या दिवशी उद्यापन करायचं आहे.
हं, हं. अच्छा.
हां, आता नऊ देवींचं काय महत्त्व आहे हे मी तुला जे आता सांगितलेलं आहे.
हं.
ठीक आहे. तर मग ह्यामध्ये काय ना तुला अजून एक सांगते, दुर्गा देवीचं जेवढं तुम्ही कराल ना तेवढं तुम्हाला चांगला सक्सेस, सुख, समाधान देणारा असतो.
हं. हं, हं. हं.
ठीक आहे.
हं.
परत मी म्हणेन तुम्हाला ताकद देणारा असतो.
हं.
म्हणून दुर्गा कवच करणं, चंडी कवच करणं घरामध्ये हे अतिशय उत्तम असतं.
हं. हं. हं.
म्हणून दुर्गा देवीचं तुम्ही जेवढं जास्त कराल ना तेवढं चांगलं आहे.
हं, हं. हं.
फक्त एक काळजी काय घ्यायची आहे, कुठेही तुमचं उच्चार चुकता कामा नये याची तुम्ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
हं. बरोबर. जसे की तुम्ही आम्हाला आत्ता सांगितले देवीच्या नऊ रूपांचे काय महात्म्य आहे आणि देवीची पूजा कशा प्रकारे करावी आणि उपाय काय आहेत हे सुद्धा तुम्ही आम्हाला सांगितले. तर नवरात्रीचा उपवास कसा करावा हे आम्हाला सांगाल का?
नवरात्रीचे उपवासाचे ना दोन प्रकार आहेत. हां प्रिया, कसं आहे ना की खूप काही जणांना त्यांच्या कामामुळे किंवा काय जमत नाही किंवा काय म्हणून उठता बसताही उपवास केले जातात आणि काही लोक नऊ दिवस करणारे आहेत.
हं, हं. हं. हो.
ठीक आहे, नऊ दिवसही केले जातात.
हं.
हां, तर उठता बसता जो उप उपवास केला जातो तो ज्या दिवशी नवरात्र बसतं त्या दिवशी एक दिवस केला जातो, पूर्ण दिवस उपवास करायचा असतो, दुसऱ्या दिवशी सोडाय द्वितीयेच्या दिवशी सोडायचा आहे.
बरोबर. हं. हं. हं, हं.
आणि शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी उपवास केला जातो, दशमीला तो उपवास सोडायचा असतो. ठीक आहे, हा उठता बसता झाला.
हं. बरोबर.
नवरात्रीचे नऊ दिवस उपवाससुद्धा केलेले खूप चांगले असतात.
हं.
परत प्रकृतीला जसं तुम्हाला सोसवेल त्याप्रमाणे मी सांगेन उपवास करावेत. हां, पण एक सांगू का, ह्या काही दिवसांमध्ये ना एक प्रकारची ताकद ना देवी आपल्याला देत असते.
हं, हं. हो.
तुम्ही फक्त इच्छा व्यक्त करणं किंवा तुमची इच्छा असणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हं. हं.
जर तू ठरवलंस ना, तुझ्याकडनं कसे नऊ दिवस उपवास निघून जातील कळणारही नाही.
हं, हं. हो ना.
हां, इतकी ताकद देवी आपल्याला देते. बरं, आता का काही लोक निर्जला नऊ दिवस करणारे आहेत, हां, पाणीही पित नाहीत, ठीक आहे.
हो. हो ना.
काही जण खाऊन पिऊन करतात, काही जण फक्त फलाहार घेतात.
हं. हं.
हां, अशा पद्धतीनं उपवास केला जात केलेलं केव्हाही चांगलं राहतं, ठीक आहे. त्यानंतर मीठ सोडतात काही जण, ठीक आहे.
हं, हं.
मीठ के खा खाल्लेलं नाही चालत, तर मग तेही सोडतात.
हं. हं.
नवरात्रीच्या उपवासांमध्ये ना आपल्याला भेंडीची भाजी आणि तांदूळसाची भाजी हेही खाताना बऱ्याच ठिकाणी दिसतं.
हं, हं. हं. हं.
मग हेही आपण वरईची भाकरी आणि ते बरेच लोक ते खातात, हां, ते उपवासाला चालतं.
हं, हं. बरोबर. मग आता अ, दिवसभर जर समजा फलाहार करायचा असेल तर रात्री आपण उपवास सोडू शकतो का?
नाही, नऊ दिवस कंटिन्यू तुम्हाला हा उपवास करायचा आहे.
म्हणजे ओ.
उपवास तुम्हाला दहाव्या दिवशी सोडायचा आहे.
अच्छा. हं, हं.
हां हां
म्हणजे पूर्ण नऊ दिवस फल फलाहार करत असाल तर फ फळे खाऊनच करावे.
हां हो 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 अगदी बरोबर.
हं, हं. बरं. चुकून उपवास मोडला तर काय करावे?
हे बघ, कोणी मुद्दाम करत नाही, बरोबर.
हो ना. हो.
चुकून असं झालंच तर पुन्हा कंटिन्यू उपवास करायचा आहे, मध्येच आपलं व्रत सोडायचं नाहीये.
हं. बरं, चालेल. अ, समजा मासिक अडचण आली तर अ, नवरात्रीचा उपवास करावा का?
हां, मासिक अडचण आल्यानंतर तुम्ही फक्त पूजा करू शकत नाही, पण उपवास तुम्हाला पूर्ण दिवस करायचे आहेत.
हं, हं. बरं. आणि समजा सुतक आले तर अशा वेळी काय करावे?
ज्या वेळेस सूतक येतं त्यावेळेस तुम्हाला पूजा करण्यासाठी मान्यता नसते, तुम्ही उपवास मात्र सगळा करायचा आहे.
हं.
पण आपण जे घट बसवलेले असतात त्याला पाणी देणं किंवा आपण म्हणूयात ना की फुलं वाहणं, हे मात्र तुम्ही तुमच्या नातेवाईकांकडनं ज्यांना सूतक नसेल किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी कोणा परिवारातील कोणालाही तुम्ही करून घेऊ शकता.
हं. हं, हं. हं, हं. बरं. आणि समजा नवरात्रीच्या पूर्वीच म्हणजे घटस्थापनेच्या पूर्वी जर आपल्याला सुतक लागले तर अशा वेळी घटस्थापना करावी की करू नये?
नाही, जर सुतक तुम्हाला नवरात्राच्या आधीच लागलं असेल तर फक्त उपवास करायचे आहेत, ते पण ऐच्छिक असतील, आणि घटस्थापना मात्र तुम्ही नाही करू शकत.
हं, हं. बरं. हं, हं. अच्छा, म्हणजे नातेवाईकांकडून पण केली करा करूच नये.
नाही नाही, एकदा बसल्यानंतर ते पुढे नेणं हे खूप महत्त्वाचं आहे.
हं.
पण बसायच्या आधीच जर तुम्हाला कळत आहे, तुम्ही देवा देवापर्यंत जाऊ शकतच नाही ना. हां, त्यामुळे तुम्ही ते नाही करू शकत.
हो ना. हं, खरं आहे.
हां.
इच्छापूर्तीसाठी, धनप्राप्तीसाठी असे काही विशेष मंत्र आहेत का जे आपण या नवरात्रीमध्ये करू शकतो आणि देवीला प्रसन्न करू शकतो?
हो, नक्की नक्की सांगेन ना मी, आणि सगळ्यांना त्याचा फायदा व्हावा हीच माझी इच्छा आहे.
हं. हो.
हां, तर मी तुला आधी मंत्र सांगते.
हं, हं.
ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप, याच्याही तुम्हाला अकरा माळा रोज केल्या तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होतो.
हं. हं.
म्हणजे संपन्नतेसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी ह्या मंत्राचा जप अतिशय बेनिफिशियल राहतो.
हं.
नंतर ओम श्रीही नमः हा मंत्रसुद्धा एकवीस माळा मात्र रोज याच्या करायच्या आहेत.
हं. बरं. आणि कोणत्या माळेने करावा?
या मंत्राचा जप तुम्ही वैजयंती माळेवर केलेला जास्त चांगला.
चांगला.
हं.
आणि समजा वैजयंती माळा नसेल तर स्फटिकाची किंवा रक्तचंदनाची माळ चालेल का?
नसेल. अगदी चालेल, अगदी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही.
बरं, ठीक आहे.
दुर्गा देवीची सुद्धा उपासना, दुर्गा दुर्गा देवीचा मंत्र जर मी मगाशी तुला सांगितलाय तो सुद्धा तुम्ही तोच करावा, माझं असं म्हणणं आहे.
हं.
त्याने तुम्हाला अजून चांगला फायदा होतो.
हं, हं. अच्छा, चालेल.
हां. अनुष्ठान करायचं आहे, ज्या देवीचं तुला जे कार्यसिद्धीस न्यायचं आहे त्याचं अनुष्ठान करायचं आहे आणि त्यानुसार पण फक्त एक आहे की जे तुला जे करायचं आहे त्याचा आधी संकल्प करणं खूप गरजेचं आहे.
हं, हं.
संकल्प सोडून मग तुला जे अनुष्ठान करायचं आहे ते तू नक्कीच करू शकते. ठीक आहे.
हं, हं.
याच्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा सुद्धा पाठ केलेला अतिशय उत्तम असतो.
बरं. हं.
त्याने कसं होतं, मी आत्ता मगाशी बोलले तसं चूक काही होऊ देऊ नये वाचनात.
हं, हं.
अगदी एखादी किरकोळ काही अनावधानाने झाली तर काही प्रॉब्लेम येत नाही तसा, पण काळजीपूर्वक सप्तशतीचा पाठ केला तर त्याचाही तुला खूप चांगला फायदा होतो.
हं, हं. हं, हं. हं. हो. आत्ताच तुम्ही आम्हाला सांगितलं की कोणतीही पूजा किंवा काही करायचं असल्यास संकल्प करून करावा.
हां.
तर संकल्प कशा प्रकारे करावा?
संकल्प करायचा म्हणजे हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, पळी भांड्यात पाणी घ्यायचं आहे, पळीने हातावरती पाणी घ्यायचं आहे, तुला जे बोलायचं आहे आधी आचमन करायचं आहे, त्यानंतर पुन्हा पळीत पाणी घे घ्यायचं आहे पळीतून हातामध्ये आणि तुला जे इच्छा आहे ते ताटामध्ये सोडून द्यायचं आहे.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं. ओ, हं, हं. म्हणजे तीन वेळा आचमन करून चौथ्यांदा पाणी सोडून द्यायचं तामणामध्ये.
एक्झॅक्टली, पाणी सोडून द्यायचं आहे तुझी इच्छा बोलून. एक्झॅक्टली, म्हणजे मग संकल्प होतो.
बरं, चालेल. सप्तशतीचा पाठ कशा प्रकारे करावा?
पोथी येते सप्तशतीची, ती तुम्ही घरी वाचू वाचू शकता किंवा ब्राह्मणसुद्धा तुमच्या घरी बोलवून तुम्ही त्याचे वाचन नक्कीच करू शकता.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
मला ना प्रिया तुला एक उपाय सांगायचा आहे.
हं.
हां, ह्या नवरात्राच्या काळामध्ये इतकं प्रसन्न वातावरण असतं ना सगळीकडे की याच्यामध्ये ना श्रीसुक्ताचा पाठ केलेला खूप चांगला असतो.
हो. हं. बरं. हं.
तर ह्याच्यामध्ये असं आहे की लक्ष्मीप्राप्ती असेल, पुत्रप्राप्ती असेल, संतान प्राप्ती असेल, हां, जे काही तुमची इच्छा आहे त्यासाठी ना तुमची इच्छा मनामध्ये घेऊन तुम्हाला सोळा वेळा रोज श्रीसुक्ताने महालक्ष्मीच्या मूर्तीला अभिषेक घालणं किंवा श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राला तुम्ही अभिषेक घालू शकता, पण सोळा वेळा श्रीसुक्त म्हणणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं. हं. हो. हं, हं.
हे नऊ दिवस करायचं आहे.
हं. बरं.
हां,
मग हा अभिषेक पाण्याने करावा की दुधाने करावा?
पंचामृताने अभिषेक केला जातो.
बरं.
जेव्हा सोळा वेळा तुला करायचं आहे तेव्हा विशिष्ट भाग करावेत.
हं, हं.
पहिले चार वेळा तू पाणी घालशील, नंतरचे काही मधले भागात तू पंचामृताने अभिषेक करशील आणि परत नंतरच्या काही भागात चार वेळेला तू पाण्याने अभिषेक करशील.
हं. हं. हं, हं. म्हणजे थोडे दिवस पाण्याने, थोडे हां.
थोडे दिवस नाही, रोज तुला सोळा वेळा सांगितलंय मी. हां, रोज पंचामृताने अभिषेक घालायचा आहे.
ओ, बरोबर. हं. हं, कळलं.
हां, रोज पंचामृतानेच अभिषेक घालायचा आहे.
हं.
म्हणजे चार वेळा पाणी, मधल्या काही तुला पंचामृत घालायचं आहे आणि पुन्हा शेवटच्या चार वेळा पाणी घालायचं आहे.
हं. बरं, चालेल. आता सुरुवात संकल्पाने करावी.
मध्ये आठ वेळा तुझं पंचामृत येईल आणि मग शेवटी परत चार वेळा पाणी येईल.
चालेल. यश आणि कीर्तिप्राप्तीसाठी नवरात्रीमध्ये कोणते उपाय करावेत?
हां, तुला एक उपाय सांगते प्रिया.
हं, हं.
आपल्याकडे तमालपत्र असतं, मसाल्याच्या पदार्थांमध्ये तमालपत्र असतं. ठीक आहे, एक तमालपत्र घ्यायचं आहे, हां, त्याच्यावरती हळदीने पूर्ण लेपन करायचं आहे.
हो. हं. हं.
त्यानंतर त्याच्यावरती डाळिंबाच्या काडीने अष्टगंधाने तुझं नाव लिहायचं आहे.
हं. हं.
तुला यश हवंय, कीर्ती हवी, बरोबर?
हं, हं.
हां, तर तुझं नाव लिहायचं आहे. त्याच्यावरती दिवा लावायचा आहे.
हं.
त्याच्यावरती तुला दिवा लावायचा आहे आणि दहाव्या दिवशी दिवा आणि ते जे काही पान आहे ते तुला बाकीच्या सगळ्या आपण जे उत्तर पूजा करणार आहोत म्हणजे उगवलेलं धान्य वगैरे त्याच्याबरोबर ते विसर्जित करायचं आहे.
हं. हं. हं.
मात्र दिवा मातीचा असावा.
बरं. हं, हं.
मातीच्या दिव्याखाली तुला तमालपत्राचं पान ठेवायचं आहे.
हो.
मग आणि रोज तुला ओम दुम दुर्गाय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे.
हं, हं. अच्छा. मग तेलाचा दिवा लावावा की तुपाचा?
तिळाच्या तेलाचा जास्त चांगला लावलेला.
हं. बरं, चालेल. नवरात्रीच्या दिवसांमध्ये काही नियम पाळावे लागतात का?
हो, जर नऊ दिवस तू उपवास करणार आहेस तर सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे स्वतःनी शांत राहणं.
हं, हं. हं.
ठीक आहे, चिडचिड न करता देवीची उपासना करणं. ठीक आहे, सगळ्यांनीच करावी अर्थात, खूप प्रगतीसाठी खूप चांगलं राहतं.
हं. हं. हो.
त्यानंतर बऱ्याच वेळेला चप्पल घालू नये, चप्पल घातली जात नाही.
हं.
तुम्ही ज्या गादीवर झोपता गादीवर झोपू नये, बेडवर बसू नये, झोपू नये.
हं, हं. हं.
ठीक आहे. हां, मग तुम्ही जमिनीवरती चटई टाकून त्याच्यावरती झोपावं.
बरं.
हां, त्यानंतर पावित्र्य घरामध्ये राहील ह्याचा प्रयत्न कायम ठेवायचा आहे.
हं. बरोबर.
आणि नऊ दिवस जसे तुम्हाला उपवास करणं शक्य आहे तसे तुम्ही उपवास नक्कीच करू शकता.
हं, हं.
त्यानंतर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन पण करायचं आहे नऊ दिवस.
बरं. हं. चालेल. नवरात्रीमध्ये कोणत्या गोष्टी टाळाव्यात किंवा करू नयेत?
नवरात्रीमध्ये मी म्हटलं तसं तुला आता जे काही आपण नियम बघितले हां, त्यातलाच एक असं आहे की काळा काळे वस्त्र परिधान करणे हे टाळावे.
हो. हं. बरं. हं.
हे खूप महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्याला दुखावणे हेही टाळावे.
हं. हो ना. स्नेहल मॅडमसोबत बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती ऑलरेडी अवेलेबल आहेत, ते तुम्ही नक्की पहा आणि त्या विषयांसंबंधित तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आम्ही त्या प्रश्नांची उत्तरे घेऊन येऊ. खास तुमच्यासाठी प्रश्न उत्तरांची एक सिरीज घेऊन येऊ. त्यामुळे कमेंट सेक्शनमध्ये प्रश्न विचारायला अजिबात विसरू नका. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर ते नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज अपलोड केल्यावरती त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. धन्यवाद.